नमस्कार, मी सुनीता बने, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. मी आता आलेली आहे मार्केटमध्ये आमच्या ताईसोबत आणि आमच्या ताईला चक्कर आली, त्याच्यामुळे आता आम्ही पित आहोत उसाचा रस. तुम्हाला तर माहिती आहे, मी स्टेशनला आले की उसाचा रस नक्कीच पिते. फक्त माझी जागा बदललेली आहे, कारण त्या मावशीकडे तिकडे लांब आहे. सो आम्ही इकडे आलेलो आहोत. तो आता आम्ही पित आहोत उसाचा रस. तर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर उसाचा रस प्यायला या. हा आहे उसाचा रस आणि ह्या टेबलला बघा काहीतरी झालेलं आहे. <laughs> टेबल खूप जुना आहे ना. सो हा उसाचा रस आहे आणि ताईनी याच्यामध्ये नमक टाकलेलं आहे. ताईंना आमच्या छोटीशी चक्कर आली ना, म्हणून म्हटलं चला उसाचा रस पिऊया. मला पण प्यायला ठीक आहे, घ्या ना मग. ही ही चाई जाई जाई ना, चाई जाई, हीच ती भाजी, हीच ती भाजी जाई आणि चाईची.
चाई चाई.
पण आता सध्या मी घेणार नाहीये, कारण मी बनवणार नाहीये.
एक एक बस.
हाच तो वाटा माझ्या मैत्रिणीने मला खायला घातला होता.
ए, ते चांगलं दे ना ग मावशी, अशी काय ग?
भाजीची अळूची पानं आहेत.
ते नको, ते खराब झाले. मला भाजी बनवायला.
हे आमचे दादा मिरची वगैरे इथे विकत आहेत. आणि हे बघा, पावसामुळे सगळ्यांनी इथे छत्र्या लावलेल्या आहेत. सो तुम्हाला आता भाज्या दिसणार नाही. लाल लाल टमाटर आहे. मग अशी करायचं होतं मला शूटिंग, परंतु मी विसरूनच गेली. चला घ्या, काय घ्यायचंय? ओप्स, माझा पाय चिखलात गेला. वाव, मस्तपैकी ना मोर आवळे आलेले आहेत. बघा बघा. ओ, शेवग्याच्या शेंगा आहेत ना इकडे. आता गावठी किती अशी मला माहिती नाही, सगळ्या गावठीच असणार.
आता गावठी नाही भेटणार, उन्हाळ्यात भेटणार गावठी. आता मद्रास भेटणार.
आता हे मद्रासचे आहेत, गावठी नाहीत. ही मद्रासी, या सगळ्या मद्रासी शेवग्याच्या शेंगा आहेत असं ह्या ताई म्हणतात. ओ घ्या. अरे मला काही किती गोल गोल फिरवणार हो. मी अजून काही घेतलेलं नाहीये, भाज्या बिज्या काय घेत नाहीये मी. चिखल पण भरपूर आहे, गर्दी पण भरपूर आहे. आणि हे बघा, जंगली कारली म्हणजे गावठी कारली, ही गावठी भेंडी. हा
कारली.
छान लागतात. नाही, छान लागतात. हा.
श्रावण संपला ना आता.
आता श्रावणाचा आणि कारल्याचा काय संबंध आहे हो? सो अशा पद्धतीने बघा आपण आता यांनी शिराळी घेण्यास सुरुवात केलेली आहे. शिराळी आणि दोडकी. थांबा मावशी, मीच जाते बाहेर. ही आहेत शिराळी, हे आहेत फ्रुट्स. बघा तुम्ही इथे हे मस्त स्टडी बॅग्स आणि बर्गर किंग शॉप ओपन झालेला आहे. या कोणी असेल ईस्टला तर मार्केटला याल तेव्हा तुम्ही इथे तुम्हाला बर्गरचं मिळेल. इथे बस वगैरे उभे राहतात बरं का. टीचभर पोटासाठी माणूस वणवण करत असतो.
सकाळी जायचं आणि रात्री परतायचं आणि परतत असताना स्टेशनवरती भाजीपाला घ्यायचा. हे पण बिचारे पावसा पाण्याचे इथे बसून असतात. बघा, हे आहे आमचं डोंबिवली ईस्टचं मार्केट. लाल लाल टमाटर, लसूण. 50ला, 50ला. सो अशा पद्धतीने बघा किती सुंदर भाज्या आहेत. मला ॲक्च्युली भरतासाठी वांगं घ्यायचं होतं, पण मी आता काहीच घेणार. माझी अवस्था एकदम वाईट झालेली आहे. आणि सगळीकडे लालम लाल टोमॅटो आहेत. टोमॅटो महाग आहेत. कसा किलो भैया टोमॅटो? 60 रुपये किलो आहे टोमॅटो. टोमॅटो खूप छान आहे बघा, एकदम लालम लाल. आणि 50ला तीन चार असे मक्के आहेत बघा. शेंगा घ्या, शेंगा घ्या, शेंगा घ्या. सो बघा सगळ्या भाज्या कशा, मन प्रसन्न झालं बरं का. भाज्या प्रचंड महाग आहेत, त्यातल्या त्यात 60 रुपये टोमॅटो म्हणलं काय हरकत नाही. दादा, शेंगा कशा आहेत ह्या? त्या गावठी बी शेंगा आहेत? गावठी आहे की?
गावठी शेंगा, मद्रास शेंगा है, खाएगा गोड एकदम.
ऐसा आहे क्या? 20 रुपया?
हाँ, 20 रुपये.
एक मिनिट हा. दादा, शेंगा कशा आहेत? 20 रुपये. सगळीकडे शेंगा 20 रुपये आहेत. हे बघा, इथे भोपळा, कोहळा बघून घ्या. इथे अशा ह्या कापडी पिशव्या पण मिळतात. हे बघा, फ्रूट मार्केट. फ्रूट मार्केट म्हणजे भाजी मार्केटमध्येच फ्रूट आहेत. भारी भारी आहेत सगळे. हे असं सुद्धा आहे इकडे. टिचभर पोटासाठी किती ती वणवण आणि किती ते काम आणि किती ते श्रम. बघा, जे डोंबिवलीचे असतील त्यांना हा एरिया नक्कीच माहिती असणार. दिसलं का? मध्ये साई आहे दुकान आणि हे इथे आहेत. यांच्याकडे खूप छान मॅक्सीज मिळतात. या 300 रुपयाच्या आहेत, या 200 रुपयाच्या आहेत. जर कोणी असेल डोंबिवलीवाले तर यांनी इथे येऊन घेऊ शकता. हे बघा, साई याच्या इथे आहेत. दादा आणि वहिनी असतात. जम्बो वडापावच्या समोर आहे अमर, I think so. अमर आहे ना तिचं नाव? काय नाव आहे? अमर ज्योती. हां, अमर ज्योती आहे. इथे मस्तपैकी तुम्ही नाश्ता पाणी करू शकता इथे. बघा, सो आता आम्ही सुद्धा नाश्त्याला आलेलो आहोत. हे बघा.
किती छान होतं.
ओ, अजिबात नाही, गप्प बसा. हे बघा, हे बघा पोरीनो, बघा बघा बघा, तीन गाऊन घेतलेले आहेत. हे माझ्याकडचे गाऊन आहे ते ह्यांच्या मेजरमेंटचे नाही आहेत. हे तीन गाऊन घेतले आहेत. ही एवढी भाजी आहे. बरं, ही माझी भाजी नाही आहे, याच्यात एकही भाजी माझी नाही आहे. ही एवढी पिशवी बघा केवढी केवढी भरली आहे आणि तरीसुद्धा यांना अजून मॅक्स्या घ्यायच्यात. आता काय बोलावं यांना सांगा. हा, तरीसुद्धा अजून मॅक्स्या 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 करतायत. त्यांना मी अक्षरशः खेचत घेऊन आली. म्हटलं बस झालं, दमले मी. <laughs> असं नाही आहे. आता पावसाचे लक्षण दिसत आहेत. सो आम्ही आता इथून मला जायचे अंडी घ्यायला. सो म्हणून आता आम्ही नाश्ता करतोय. बघा बघा. काय घेतले तुम्ही? दही काय?
चाट, रगडा चाट काहीतरी बोललीस ना?
रगडा चाट. हा, मला वाटलं शेवपुरी, पाणीपुरी तर नाही खाणार, पण शेवपुरी बनवेल. ठीक आहे, हरकत नाही. जे काय असेल ते मी आता खात आहे.
तू सांगितलंस ना.
हो, पण ते मला काय माहिती की ते शब्द तिथे असेल. मी सहज म्हटले चाट घेऊन या.
चाट मग त्याने
तो हा चाट दिलेला आहे, चाट. <laughs> सो आम्ही चाट खात आहोत. ताई वडापाव खात आहेत आणि मी चाट खाते.